नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 29 सप्टेंबर 2024 NEET UG MBBS BDSच्या CET सेलमार्फत महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सुरू होणाऱ्या राऊंडमधील चॉईस फिलिंगचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, 29 सप्टेंबर 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन्स फॉर्म फिलिंग करायचं आहे. आपण सर्वांनी ऑप्शन्स फॉर्म फिलिंग करून घ्या. याच्यामध्ये MBBS आणि BDS government आणि प्रायव्हेट, त्याचबरोबर BDSचे गव्हर्नमेंट प्रायव्हेट ह्या संपूर्ण कॉलेजेसमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येतात. महाराष्ट्रामध्ये सध्यापर्यंत एकूण 33 मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंटचे आलेले आहेत. त्याचबरोबर यावर्षी 2 कॉलेजेस आहेत 50-50 सीटने आणि प्रायव्हेट कॉलेजेस जे 22 होते त्याच्यामध्ये आणखी एक कॉलेज आलेलं आहे, ते म्हणजे Shri Ramchandra Institute of Medical Sciences, Chhatrapati Sambhajinagar हे कॉलेज एक आलेलं आहे आणि या कॉलेजेसचे चॉईस फिलिंग करू शकता. बऱ्याच वेळा याच्याबद्दल खूप सारे क्वेश्चन्स किंवा क्वेरीज आहेत, हेच आपण पाहणार आहे की राऊंड 2मध्ये सीट अलॉटमेंट होण्यासाठी किंवा चॉईस फिलिंग भरण्यानंतर किंवा भरण्यासाठी काही सर्व काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरांची मालिका मी आज आता तुमच्यासमोर सादर करतोय. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि ते जर त्यांनी जॉईन केलेलं असेल आणि तेच कॉलेज तुम्हाला फायनल करायचे, आपल्याला आता पुढच्या प्रोसेसमध्ये जायचं नाही, परंतु पहिल्या कॉलेजमध्ये मी रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला नाही अशा असणाऱ्या विद्यार्थ्यांनी मात्र या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग नाही भरून दिली तर ते रिटेन्शन भरून दिल्यासारखं आहे. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे तेच कॉलेज फायनल करायचं असेल तर तुम्हाला या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करण्याची आवश्यकता नाही, त्यामुळं काही अडचण नाही. जर समजा रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला असेल तर तुम्हाला चॉईस फिलिंग ह्या राऊंडमध्ये करता येणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला फ्री एक्झिट होती, दुसऱ्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट नाही. आपल्याला जरी पहिल्यांदाच जरी अलॉट झालेला असेल तरी तुमचा हा पहिला राऊंड जरी असला तरीसुद्धा तुम्हाला या राऊंडमध्ये फ्री एक्झिट होत नाही, तुम्हाला कॉलेज घेणं कंपल्सरी आहे. जर समजा या राऊंडमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच हे कॉलेज लागलेलं असेल तरीसुद्धा संपूर्ण फीस जी तुमच्या कॅटेगरीची आहे ती फीस भरून आपल्याला कॉलेजवरती जाऊन प्रत्यक्ष डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून डिमांड ड्राफ्ट फीजचा घेऊन आपल्याला कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन कंपल्सरी घेणे आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते कॉलेज जर समजा तुम्ही जॉईन केलेलं असेल तर समजा तुम्हाला आत्ता जर समजा तेच कॉलेज जर नवीन कॉलेज तुम्ही चॉईसेस दिले आणि जर कॉलेज मिळालं नाही तर पहिल्या कॉलेजला काही कळवण्याची आवश्यकता नाही, ते कॉलेज तुमचं फायनल झालं म्हणजे तुमचं ते हातातून कुणीही घेऊ शकणार नाही जर समजा तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन ॲडमिशन घेतलेलं असेल तर.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गेल्या राऊंडमध्ये मला एक कॉलेज मिळालेलं होतं, परंतु ते कॉलेजेस मी घेतलं नाही, म्हणजे फ्री एक्झिटमधून सोडलं असेल तर या राऊंडमध्ये मिळालेलं आपल्याला फ्री एक्झिटमध्ये सोडता येणार नाही, हे कंपल्सरी घेणं आपल्याला आहे. दुसरी एक महत्त्वाची मुद्दा म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये सगळ्यांनी चॉईस फिलिंग करावी का, ते कंपल्सरी आहे का? नाही करायची गरज. म्हणजे तुम्हाला जर समजा करायचं नसेल तर पुढच्या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकते. पहिल्यांदाच तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकते किंवा रजिस्ट्रेशन केल्यापासून पहिल्या कोणत्याच राऊंडमध्ये चॉईस फिलिंग न करता स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा ऑप्शन फॉर्म फिलिंग आपल्याला करता येऊ शकतात. याचा अर्थ असा की तुम्हाला चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म यावेळी भरावंच असं कंपल्शन नाही. तुम्हाला जर समजा स्ट्रे वेकन्सीमध्ये जायचं असेल, काही विद्यार्थ्यांना असे प्रकारचे मार्क्स आहेत की मला स्ट्रे वेकन्सीमध्ये जायचं आहे आणि मला 598 मार्क आहेत, तर तुम्हाला पहिल्या 3 राऊंडमध्ये BDS लागलं तर पुढच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला जाता येत नाही. त्यामुळे पहिल्या 2 राऊंडमध्ये फक्त MBBSचेच कॉलेजेस भरा आणि BDSचं कॉलेज टाकू नका. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा BDSचं कॉलेज टाकू नका. मग स्ट्रे ऑटोमॅटिकली तुम्ही तिसऱ्या राऊंडच्या शेवटपर्यंत कसल्याही प्रकारचं तुमच्याकडे कॉलेज नसणार आहे, म्हणजे तुम्ही जॉईन नसणार आहे, त्यामुळे तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एलिजिबल होता. स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या पहिल्यामध्ये तुम्ही सर्व MBBSचे कॉलेज टाकून तुम्हाला नंतर खाली BDSचा वगैरे कॉलेज टाकता येऊ शकणार आहे. आता तुमच्यापुढे समोर तसा एक प्रश्न असणार आहे की जर समजा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पहिल्यांदा मी BDSचं कॉलेज टाकलं तर त्यावेळेस काही BDSचे गव्हर्नमेंट कॉलेज मला मिळू शकणार आहे का? कदाचित शक्यता थोडी कमी होईल, परंतु MBBSच्या आता समजा जस्ट 600ला कट ऑफ झालेला आहे आणि 598 99 मार्क्स आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जायचं असेल आणि स्ट्रे मॉपअप राऊंडमध्ये राऊंड 3मध्ये पर्यंत तुमचं जर काही एखादं कॉलेज सिलेक्ट नाही झालं, म्हणजे तुम्हाला कॉलेज मिळालं नाही, तर तुम्ही जाऊ शकता. नाहीतर तुम्हाला BDSचं कॉलेज टाकलं तर ते दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये मिळून जाईल आणि मिळाल्यानंतर तुम्ही तिथून पुढच्या प्रोसेसमध्ये बाद होणार आहे, हे लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि जे जॉईन केलेलं असेल, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घेतलेलं असेल, तर तुम्ही आपल्याला पाहिजे तेवढीच कॉलेजेस टाका, फी स्ट्रक्चरचा विचार करा आणि जे फीज आपण भरू शकणार आहे त्याच फीजचा विचार करा. ज्यांना कॉलेज काहीच मिळालं नव्हतं गेल्या वेळेस त्या विद्यार्थ्यांना मात्र जास्तीत जास्त कॉलेजेस टाकावे लागणार आहेत. तरीसुद्धा बऱ्याच वेळा काही जणांचा प्रश्न आहे की राऊंड 1मध्ये चॉईस फिलिंग मी केली नव्हती, आता डायरेक्ट राऊंड 2मध्ये चॉईस फिलिंग करू शकतो का? तर 100% करू शकतो, काही अडचण नाही. पहिल्या राऊंडमध्ये मी चॉईस फिलिंग केली होती, मला कॉलेज मिळालं नाही, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये मी चॉईस फिलिंग करू इच्छित नाही, मला पुढच्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे का? तर 100% तुम्हाला या दोन्ही राऊंडमध्ये जरी चॉईस फिलिंग नाही केली तर तुमचं रजिस्ट्रेशन अबाधित राहतं, फक्त थर्ड राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केली तरी चालू शकतं.
मी पहिल्या राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरला होता, आता परत नव्याने फॉर्म फिलिंग भरावे लागणार आहे का? तर ऑप्शन फॉर्म फिलिंग किंवा चॉईस फिलिंग हे पहिल्यानं भरला होता, तीच तुम्हाला कंटिन्यू होणार नाही. तुम्हाला नव्याने ऑप्शन फॉर्म फिलिंग भरावं लागेल. जे ऑप्शन्स पहिल्या राऊंडमध्ये दिलेले होते ते डिलीट झालेले आहेत. आता मात्र तुम्हाला नव्याने फॉर्म भरले पाहिजे. नाही भरला तर तुमचा प्रक्रियेमध्ये म्हणजे या आत्ताच्या निवड प्रक्रियेमध्ये विचार केला जाणार नाही. मी पहिल्या राऊंडसाठी मला पहिल्या राऊंडमध्ये MBBS BDSसाठीचं एक कॉलेज लागलेलं आहे, मी तिथे ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला नाही, परंतु मला ऑप्शन फॉर्म दुसऱ्या दुसऱ्या राऊंडसाठी भरता येईल का? बरोबर आहे. एकंदरीत समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळाले आणि तेथे जाऊन त्यांनी ॲडमिशन घेतले, तर दुसऱ्या राऊंडमध्ये ऑप्शन फॉर्म भरता येतो का? तर ॲडमिशन घेतलेलं असू दे किंवा नसू दे, त्यांना सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग भरता येऊ शकणार आहे. मला पहिल्या राऊंडमध्ये MBBS BDSसाठीचे एक कॉलेज लागलेलं आहे, मी तिथे जाऊन ॲडमिशन घेतले आहे. दुसऱ्या राऊंडसाठीचा ऑप्शन फॉर्म किंवा चॉईस फिलिंग भरला, परंतु अपग्रेडेशन झाले नाही, तर काय होईल? हे बघा, पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे, ते कॉलेज जाऊन घेतलेलं आहे आणि जॉईन पण केलेलं आहे, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये आपण कॉलेजेस जे दिलेले आहेत त्याच्यामध्ये अपग्रेडेशन झालं नाही, तर काय करायचं आहे? तर काही करायचं नाही, आपलं पहिलं कॉलेज तुमचं फायनल झालं आहे असं समजायचं. मग आता मला तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येणार आहे का? हो, तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येणार आहे. म्हणजे अप टू थर्ड राऊंडपर्यंत तुम्हाला अपग्रेडेशनचे चान्स आहे, हे लक्षात ठेवा. पहिल्या राऊंडमध्ये जर समजा एखादं कॉलेज मिळालेलं असेल, ते मी जॉईन केलेलं असेल आणि आता दुसऱ्या राऊंडमध्ये जर दुसरंच जॉईन केलेलं असेल, तर मला पहिल्या कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलेलं आहे त्या कॉलेजला मी जाऊ शकतो का? नाही, त्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकत नाही. जे नवीन आता दुसऱ्या राऊंडमध्ये अलॉट झालेलं कॉलेज आहे तेच तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे, त्यामुळं त्या प्रोसेसमध्येच तुम्हाला जावं लागणार आहे. म्हणजे जर समजा माझ्याकडे मी ॲडमिशन घेतलं आहे, तिथली फीज भरलेली आहे, मग मला तेच कॉलेज घ्यायचं आहे, आता नवीन मिळालं मला घ्यायचं नाही, ही प्रक्रिया चालत नाही. जर समजा पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि ते समजा जॉईन केलेलं असेल, ॲडमिशन घेतलेलं असेल आणि रिटेन्शन फॉर्म पण भरलेला असेल, तर तुम्हाला आत्ता या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येते का? तर करता येत नाही. रिटेन्शन फॉर्म भरलेला असल्यामुळे तुमचं ते कॉलेज फायनल झालं, तुम्ही प्रोसेसच्या पुढे बाहेर पडला. मला पहिल्या राऊंडमध्ये MBBSसाठी MBBS आणि BDSचं एक कॉलेज मिळाले, दुसऱ्या राऊंडसाठी पण ऑप्शन फॉर्म फिलिंग भरलं आहे, मला दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरे कॉलेज लागले पण मला ते आवडले नाही, तर पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजला परत जाता येऊ शकतं का? 100% जाऊ शकत नाही. पहिल्या राऊंडमधले कॉलेज ते तुमचं आपोआप दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं, त्यामुळं ते कॉलेज तुम्हाला 100% मिळत नाही. मला राऊंडमध्ये एखादं पहिल्या राऊंडमध्ये राऊंड 1मध्ये MBBS BDSचे एक कॉलेज लागलेलं आहे, मी तिथे ॲडमिशन पण घेतली, पण मला दुसऱ्या राऊंडमध्ये एकही कॉलेज लागली नाही, तर मी तिसऱ्या राऊंडला जाईल का? हो, जरी समजा तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये जॉईन केलेलं असेल, दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली आणि त्या ठिकाणी तुम्ही जर गेला नाही, म्हणजे गेला नाही म्हणजे कॉलेजला जायची गरजच नाही, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुमचं फायनल आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेजच मिळालं नाही, तरीसुद्धा तुम्ही तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. मला पहिल्या राऊंडमध्ये MBBSसाठीचं एक कॉलेज लागलेलं आहे, मी तिथे जाऊन ॲडमिशन घेतलेलं आहे. मला दुसऱ्या राऊंडमध्ये कुठल्याही प्रकारचं कॉलेज मिळालेलं नाही तरीसुद्धा मी तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. मला पहिल्या राऊंडमध्ये MBBS BDS यापैकी कोणतेही कॉलेज लागले नाही, मला दुसऱ्या राऊंडसाठी MBBS BDS यापैकी एखादे कॉलेज लागले तर मग तिसऱ्या राऊंडसाठी मी जाऊ शकतो का? सर्वजण आपण ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा नाही असे सर्व विद्यार्थी अपग्रेडेशनसाठी तिसऱ्या राऊंडसाठी जाता येऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना BMSमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, उदाहरणार्थ ज्या विद्यार्थ्यांना 550 किंवा 60 मार्क आहेत त्यांना MBBSचे फक्त MBBSचं कॉलेज करायचं आहे आणि BDSचं करायचं नसेल, म्हणजे खरोखरच तुम्हाला करायचं नसेल तर BDSचं कॉलेज कशाला टाकता तुम्ही? खूप वेळा काय होतं असे पण प्रश्न येतात की जर समजा तुम्ही BDS college टाकलं आणि ते अलॉट झालं तर तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. समजा तुम्ही या राऊंडमध्ये घेतलं नाही तर तुम्ही 1000 रुपये भरलेले ते तुमचे फोरफीट होतात आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र आपल्याला परत रजिस्ट्रेशन करावं लागतं 1000 रुपये भरून. पण त्यावेळेस बी तुम्ही BDSचं कॉलेज टाकलं, जर घेणार नसेल तर तुम्ही टाकू नका असं माझं म्हणणं आहे. तुम्ही एकाच प्रोसेसमधून बाहेर पडता. त्यावेळेस फक्त MBBS BDSच्या 1000 जरी भरलेलं असलं तरी एका प्रोसेसमधून तुम्ही बाहेर पडता. त्यामुळं तुम्ही सगळीकडे म्हणजे ग्रुप बीमध्ये आणि ग्रुप सीमध्ये तुम्ही मात्र इलिजिबल राहत असता. त्यामुळे पहिल्यांदा 1000 रुपयात तुम्हाला तिन्ही राऊंडमध्ये म्हणजे तिन्ही ग्रुपमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जर घेतलं नाही एखादं, मग ते MBBS BDS असू दे किंवा ग्रुप बीमधला असू दे किंवा ग्रुप सीमधला असू दे, तर तुम्ही त्या ग्रुपमधनं बाहेर पडता. परंतु एंट्री होताना मात्र तिसऱ्या राऊंडमध्ये एंट्री होताना मात्र तुम्ही बाकीच्या तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकता, पण ज्याच्यामध्ये सेकंड राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज घेतलेलं नाही त्या मात्र कॉलेज त्या राऊंड ते तो जो ग्रुप आहे त्या ग्रुपसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये आपल्याला परत एकदा 1000 रुपये भरून त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग तुम्ही दोन ग्रुपमधून बाहेर पडला तर दोन्ही ग्रुपमध्ये प्रत्येक ठिकाणी 1-1 हजार रुपये घ्यावं लागत असते. बऱ्याच वेळा आता IQमध्ये काही विद्यार्थी चॉईस फिलिंग करणार आहेत, तर इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये म्हणजे IQ लेवलमध्ये जर समजा आपण कॉलेज टाकलं आणि तुम्हाला कॉलेज घेतलं नाही किंवा कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेण्याची प्रोसेस कंप्लीट करता आली नाही आपल्याला, कारण फीजमुळं वगैरे, तरीसुद्धा तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्यामुळे पुन्हा 5000चं रजिस्ट्रेशन आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे. ते म्हणजे थर्ड राऊंडमध्ये MBBS BDS असू दे किंवा BMS BMS BHMSसाठी प्रत्येकासाठी मात्र वेगळे 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करता येणार आहे. आजपर्यंत मी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये कधी त्या अगोदर कधीच रजिस्ट्रेशन केलेलं नाही महाराष्ट्राचं, तर आपल्याला स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधल्या थर्ड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं का? तर 100% रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. एकंदरीत राऊंड 2मध्ये राऊंड फर्स्टमध्ये घेतलेल्या ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असणारे रूल्स, त्याचबरोबर थर्ड राऊंडमध्ये कोण कोण जाऊ शकतो ते, रिटेन्शन फॉर्म भरणं किंवा न भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी अपग्रेडेशनची जी पॉसिबिलिटी असते ते, आणि असे जे विद्यार्थी कोण विद्यार्थी आपल्याला जाऊ शकतात तिसऱ्या राऊंडमध्ये, याच्याबद्दल आपण आज शेवटी चर्चा करू. थर्ड राऊंडमध्ये महाराष्ट्र स्टेट CET sale counselling प्रोसेसमधील group एच्या MBBS BDSच्या थर्ड राऊंडमध्ये कोण कोण जाऊ शकते? ज्यांना पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं असून जॉईन केलेले असणारे सर्व विद्यार्थी आपल्याला थर्ड राऊंडमध्ये अपग्रेडेशनसाठी एलिजिबल आहेत. त्याचबरोबर थर्ड राऊंडमध्ये पहिल्यांदाच रजिस्ट्रेशन करणारे विद्यार्थी आहेत ते सुद्धा यासाठी एलिजिबल आहेत. परंतु जर समजा ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या दोन राऊंडमध्ये तुम्ही एखादं कॉलेज जॉईन केलेलं असेल आणि थर्ड राऊंडमध्ये अलॉट झालेलं असेल, कारण तो ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचा CET सेलचा MBBS BDSचा तिसरा राऊंड सुरू होईल त्यावेळेस मात्र ऑल इंडियाचा MCCचा तिसरा राऊंड संपलेला असेल, त्यावेळेस जर तुम्ही जॉईंड स्टेटस असाल पहिल्या दोन राऊंडमधलं किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये म्हणजे ऑल इंडियाच्या तिसऱ्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या थर्ड राऊंडमध्ये जर समजा नुसतं कॉलेज अलॉट झालेलं असेल तरीसुद्धा महाराष्ट्र राज्यातल्या तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही एलिजिबल होत नाही. आता स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कोण जाऊ शकतो? महाराष्ट्र राज्यामधल्या समजा BMS कॉलेजमध्ये समजा सेकंड राऊंडमध्ये जर तुम्ही कॉलेज जॉईन केलेलं असेल तर MBBS BDSच्या स्ट्रे वेकन्सीमध्ये जाऊ शकता का? अरे तुम्ही जाऊ शकता खरं आहे, परंतु ज्यावेळेस तुम्ही तिकडं जाता त्यावेळेस तुमचं जर अलॉटमेंट झालं कदाचित तर मात्र BMSच्या कॉलेजवरचं डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तिकडे जाता येत नाही. तशा प्रकारचे नोटिफिकेशन आपल्याला CET सेलनं दिलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं ग्रुप बीमधून एमध्ये जाता येतं का? तर जाता येतं, पण स्ट्रे वेकन्सीला जाताना मात्र खूप सारे रिस्ट्रिक्शन्स राहतात. हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याचा विचार करून तुम्ही या. बऱ्याच वेळा जर समजा आपले काटावरचे मार्क्स असतील आणि तुम्हाला MBBS मिळू शकते असं वाटत असेल तर तुम्ही थर्ड राऊंडपर्यंत किंवा स्ट्रे वेकन्सी आपला जो MBBS BDSचा सुरू होत नाही तोपर्यंत BMSचं कॉलेज जॉईन नाही केलेलं बरं, चॉईसेससुद्धा नाही दिलेले बरे असं मला वाटतंय. परंतु आपल्या जर सेकंड चॉईस जर BDS असेल तर तुम्ही BDS stray vacancy राऊंडमध्ये देऊ शकता, किंवा जर सेकंड राऊंड मात्र BDS नसेलच तर मात्र BDS तुम्ही कधीच देऊ नका, परत जॉईन करा आणि कॅन्सल करा, अशा प्रकारचा प्रॉब्लेम होऊ शकतो. एकंदरीत सर्व प्रश्न तुम्हाला सेकंड राऊंडच्या संदर्भामध्ये किंवा थर्ड राऊंडच्या संदर्भामध्ये, स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या संदर्भामधले सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा आम्ही जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.